कोपरगाव नगर परिषदेकडून औद्योगिक वसाहत परिसरात घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत उभारण्यात आलेल्या कचरा विलगीकरण केंद्रावर सध्या अनेक अडचणी निर्माण झाल्या असल्याची माहिती समोर आली आहे. शहरातील सेंद्रिय आणि असेंद्रिय कचऱ्याचे वर्गीकरण करून योग्य विल्हेवाट लावण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात केंद्रातील बहुतांश मशिनरी काही महिन्यापासून बंद पडलेली आहे. कचऱ्याचे वजन करण्यासाठी बसविण्यात आलेला वजन काटा कार्यरत नसल्याने अचूक मोजमाप होत नसल्याची शक्यता वर्तवली जात आहे. याशिवाय केंद्र परिसरात वर्षानुवर्षे कचऱ्याचे प्रचंड ढीग साचले असून त्याची योग्य विल्हेवाट लावली जात नसल्याची तक्रार काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. तसेच कामगारांकडे हातमोजे, पायमोजे यासारखी सुरक्षात्मक साधनेही पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड, विनय भगत आणि गगन हाडा यांनी सांगितले की त्यांनी नगर परिषदेकडे वारंवार निवेदन दिले असले तरी प्रशासनाकडून याकडे गांभीर्याने पाहिले जात नाही. त्यांच्या मते या कचरा व्यवस्थापन प्रक्रियेत काही अनियमितता होत असून आर्थिक गैरव्यवहाराचे संकेत मिळत आहेत. दरम्यान या प्रकरणी नगर परिषद प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. प्रशासनाची भूमिका जाणून घेण्याचा आमचा प्रयत्न सुरू असून ती मिळाल्यानंतर ती प्रतिक्रिया देखील आमच्या माध्यमातून प्रसारित करण्यात येईल.
सर्वप्रथम प्राधान्य न्यूजचे प्रमोद पवारजी, मी आपले मनापासून आभार मानतो, कारण आपणही आमच्यासारखा स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्ही या ठिकाणी आलात. या ठिकाणी जर कचऱ्याचं व्यवस्थापन बघितलं, दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान कोपरगाव शहरातील सप्तर्षी मळालगत जो कचरा डेपो होता तो दोन हजार सतरा अठराच्या आसपास माझ्या मते सरोदे साहेब होते सी ओ मुख्याधिकारी, त्यांच्या काळात त्यावेळेस कचरा इकडे त्यावेळेस सगळीकडे टाकण्यात येण्यास सुरुवात झाली, स्थलांतरित केलं. पण परिस्थिती या ठिकाणी आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी बघितले, कचऱ्याचे ढीग काही वर्षापासून या ठिकाणी एका जागेवर आहेत. कचऱ्याचं टेंडर, घनकचऱ्याचं टेंडर दिलं जातं, सारखा सारखा तोच ठेकेदार असतो. याच्यात खूप मोठा पास पैशाचा भ्रष्टाचार आहे. जे कर्मचारी जे टेम्पररी आहेत, टोटल सगळे जर बघितले अडीचशे तीनशे कर्मचारी आहेत, सगळे परमनंट असतील, टेम्पररी असतील, ह्या लोकांचा जीव हे स्वतः आपला जीव धोक्यात टाकून तुमच्या आमच्या घरातला कचरा लोक गोळा करतात आणि आपण त्यांना कचरावाला म्हणतो. विनंती करतो मी सगळ्या आपल्या नागरिकांना, हे खरे आपले आरोग्य आरोग्याचे रक्षण करते, यांना कचरावाला म्हणू नका. आपण कचरा गोळा, आपण कचऱ्यावालेच खरे, आपण कचरा करतो आणि हे लोक आपला कचरा गोळा करून घेऊन जातात. कोरोनाच्या काळात या लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकला. कोरोनाच्या आधीपासून लोक कचरा गोळा करतात, गटारीमध्ये उतरतात, गटारी चोकअप असेल, नाला खराब असेल त्यात उतरतात. त्यांना कुठलं गमबूट नाही, कुठलंही सुरक्षा कवच नाही, त्यांना रेनकोट नाही कधी, त्यांना व्यवस्थित साहित्य दिलं जात नाही. अशा पद्धतीनं हे कर्मचारी काम करतात आणि त्या कर्मचाऱ्यांना आता ह्या ऐन दिवाळीच्या सणामध्ये त्यांचे पगार वेळेवर नाही, जे पेन्शनर आहेत त्यांना पेन्शन नाही आणि त्यांच्या जीवावर हे सगळं चालतं. त्यांचं काम फक्त सांगितल्याप्रमाणे करणं, पण व्यवस्थापन या ठेकेदाराकडे असतं. मुख्याधिकारी साहेब आपण मेन कंट्रोलर आहात, पण इथं आल्यानंतर आम्ही परिस्थिती बघितली, जे जनावरं कोपरगाव शहरात मृत झाल्यानंतर या ठिकाणी आणले जातात, त्यांना असं उघड्यावर टाकलं जातं. मग त्यांचं शरीर खराब होतं, ते सडतं, सडल्यानंतर त्यावर माशा बसतात आणि त्याच माशा शहरभर जातात, त्याच मग अन्नावर बसणार, फळावर बसणार, शिजवलेल्या अन्नावर बसणार. इथं कॉलेज आहेत मोठे मोठे, महाराष्ट्रातून आपल्या आई बापानं आपल्या भरोश्यावर, कोपरगावच्या भरोश्यावर ते शिकायला इथं टाकलेत. याच माशा उडून तिथं जाणार हो आणि त्याच अन्नावर बसणार आणि त्यांचं आरोग्य धोक्यात येणार, याची जबाबदारी घेणार कोण? एक तर तुम्ही त्या आरोग्याच्या कर्मचाऱ्याला सुरक्षा कवच देऊ शकत नाही, तुम्ही व्यवस्थापन या ठिकाणी व्यवस्थित करू शकत नाही, यामुळे इथं होणारी दुर्गंधी, यामुळे इथं होणारे बॅक्टेरिया, डास, याच्यामुळे कोपरगाव शहराचं आरोग्य धोक्यात येतंय. याची जबाबदारी मुख्याधिकारी साहेब घेणार कोण? आमचा आरोप आहे तुमच्यावर, कारण तुम्ही त्याच त्याच ठेकेदाराला या घनकचऱ्याचं तुम्ही टेंडर देतात, त्याच्यामधून मोठा पैशाचा खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार होतोय. त्या भ्रष्टाचारात तुम्ही पापी आहेत सगळे.
याच्या अगोदर आपण नगरपालिकेला काही निवेदन वगैरे दिलंय का?
आम्ही गेल्या काही वर्षापासून, आता माझी पत्नी दहा वर्षापासून नगरसेविका आहेत, हे सगळे सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचे पदाधिकारी आहेत. काही वर्षापासून आम्ही निवेदनं दिलीत, आम्ही आंदोलनं केलीत, काही वेळा जाऊन त्यांना तोंडावर आम्ही साहेबांना सांगितलंय, तोंडी सुद्धा सांगितलंय, साहेब अशी अशी परिस्थिती आहे, पण कायम दुर्लक्ष. पण आज आम्ही या ठिकाणी का आलो? या कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर नाही आणि जे बायोमायनिंग प्रोसेसचं जे आम्हाला कळलं पाच महिन्यापासून चालू केलंय, बायोमायनिंगची काय प्रोसेस असते तो ठेकेदाराचा सुपरवायझर भेटला, त्याला सुद्धा ती प्रोसेस माहीत नाही. नेमकं ती बायोमायनिंगच्या प्रोसेसमध्ये ओला सुक्या कचऱ्यामधून अजैविक घटक असतात, सेंद्रिय घटक असतात, ते बाजूला करून खऱ्या अर्थानं जी कचऱ्याची भूमी आहे ती स्वच्छ केली जाते आणि त्यातून जे खत तयार होतं ते खत शेतीसाठी वापरलं जातं. जे अजैविक घटकामधून जे काही निघतील त्यातून धातू असतील ते सुद्धा काही ठिकाणी कंपन्यांना टेंडरमध्ये देता येतात. नगरपालिका त्यातून महसूल गोळा करू शकते आणि जो महसूल गोळा होईल, जो पैसा गोळा होईल त्यातून कोपरगाव शहरामध्ये सुविधा होणार, गटारी असतील, रस्ते असतील, या सुविधा मिळणार आहेत. पण त्याकडे बिलकुल लक्ष नाही. फक्त घनकचऱ्याचं टेंडर त्याच त्याच माणसाला द्यायचं, त्याच त्याच माणसाला देऊन त्यातून भ्रष्टाचार करायचं, एवढंच चालू आहे. आणि आज आपल्या कॅमेऱ्यातून आपल्या फुटेजमध्ये दिसतंय इतके मोठे मोठे कचऱ्याचे ढीग, सडलेले मेलेले जनावर त्याच ठिकाणी पडलेले, बायोमायनिंग प्रोसेसचे असतील, ओला सुका कचऱ्याचे मशीन असतील, बंद पडलेले, त्यावर कचरा, धूळ पडलेली, जाळं साचलेलं, कुठलीही प्रोसेस चालू नाहीये. फक्त कर्मचाऱ्यांकडून गाढवासारखं काम करून घ्यायला घेतलं जातं, त्यांना वेळेवर पगार दिला जात नाही. पुन्हा एकदा मी निषेध करतो नगरपालिकेचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
हे बा, हे नगरपालिकेने ते आणून टाकले डुक्कर, इथं कुत्रं, हा सांगाडा. हे बा, हे हे जनावरांचे सांगडे पाहिले की इथं मोठमोठे जनावरांचे, हे बघ इथं. आणि हा कचरा आहे ना गेल्या काही वर्षापासून पडेल हा कचरा, यो कचरा. आणि जो कचरा येतो ना तो गायब होतो रात्रीतून, मग तो जातो कुठं? तो कचरा गेला कुठं तो कचरा? मग माझं नगरपालिकेला हेच विचारणं आहे का मग हा कचरा गेला कुठं? हा जो कचरा आहे मग हा कचरा गेला कुठं? मोठा भ्रष्टाचार याच्यात. आता भरत भाऊंनी सांगितलं कितीतरी कोटीचाच म्हणायला काय हरकत नाही आहे, कोटीचाच भ्रष्टाचार, लय मोठा भ्रष्ट भ्रष्टाचार आहे. ते तुम्ही आता चला तुम्हाला आम्ही दाखवतो. गेल्या बऱ्याच दिवसापासून आहे ना त्या मशनी बंद आहे. मग का ठेकेदार नुसता पैसेच घेऊ राहिला का? हा, मग या ठेकेदाराला कोण कोण सामील आहे? हे आरोग्याचे काही काही जे अधिकारी ते शिवसाहेब तुम्ही पण हे सगळं चाललं काय इथं? हा किती मोठा भ्रष्टाचार चालू आहे इथं. हे आज तुम्ही तुम्ही चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो तिथं नेऊन.
आता जवळजवळ आम्ही इकडं कमीत कमी मागच्या दोन ते तीन वेळेस इथपर्यंत आलेलो आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही इथं आलो या मनाईमध्ये तर ही मशीन अशाच पद्धतीने इकडं आम्हाला उभी दिसलेली आहे.
त्याच गोण्या.
तर आमचा नगरपालिकेवरती डायरेक्टली एक आरोपच आहे का इकडं कुठल्याच प्रकारचं खत तयार होत नाही, हे बाहेरवरून खत इकडं आणता आणि विकत खत घेऊन येता आणि इकडं ते पिशव्या आणून ठेवून देता. कारण की ह्या बघा तुम्ही आता या इथं जे खत पडलेलं आहे या खतमध्ये तुम्हाला सरळ सरळ डायरेक्ट दिसल का या पिशव्या कधीच्या इथं. ठेकेदाराचं काम फक्त एकच आहे, याच्यातून जे जो काही कचरा येतो तो कचरा डम्पिंग करायचा, खड्डं खंदायचं, सगळा कचरा त्याच्यात टाकायचा, प्लेन जागा करायची आणि परत येणारा जो कचरा आहे त्याच्या माध्यमातून परत नवीन टेंडर काढायचं, नवीन टेंडर काढल्यानंतर त्याच्यातून परत पैसा उपलब्ध करायचा. हे ठेकेदाराचं काम चाललेलं आहे. तर आमचा ठेकेदार सुद्धा आरोप आहे, ठेकेदारांनी लवकरात लवकर त्यांची चूक सुधारावी, कोपरगावच्या जनतेच्या पैशासोबत खेळू नये, आरोग्यासोबत खेळू नये. ह्या गोण्या बघितल्यानंतर कोणता असा व्यक्ती आहे का तो म्हणेल का हे आत्ता खत तयार झालेलं नवीन,
आणि दुसरं असं हे बघ ही माती,
इकडं इथं डायरेक्ट मातीचे, याला खत कोण दाखवू, कोण कोण याला खत म्हणू शकते?
मातीची हे बघ, या ना तुम्हाला दाखवतो. हे याला कोण
ही माती आहे. आता तुम्ही बघा गोण्या पडलेल्या इथं, ह्याच गोण्या इकडं, ह्या गोण्या बाहेरून आणून आमचा आरोप आहे, आमचा डायरेक्ट आरोप आहे का या गोण्या बाहेरून आणून इकडे ठेवलेल्या होत्या आणि त्याच त्याच्यात त्यांनी ते गोण्या फाडून त्या फाटल्या अक्षरशः. आता किती दिवसापासून इकडे पडलेल्या असतील या आपोआप या गोण्या जर कधी फाटलेल्या म्हटल्यानंतर या गोण्या किती दिवसापासून इकडे पडलेल्या असतील याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आता आम्ही काही इतकं दूध खोळे नाही, आम्हाला काही समजत नाही.
ही माती पाहिली.
आम्ही वारंवार याच्यावरती आवाज उठवलेला आहे, वारंवार आम्ही याच्यावरती बोल बोलत आलेलो आहे, पण याच्यावरती कुठल्या प्रकारचं नगरपालिकेने लक्ष दिलेलं नाही. तर कुठेतरी थांबलं पाहिजे.
किती मोठा भ्रष्टाचार आहे पाहिलं ना.
आणि जनतेसमोर आता आम्ही हे ना, आम्हाला तुम्ही माहिती आता एकट्यामध्ये देऊ नका, याची सगळी माहिती तुम्हाला सगळ्या कोपरगावच्या जनतेसमोर तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही. नाही तर मनसे आणि शिवसेना, युवासेना त्यांच्या पद्धतीने कसं मग आंदोलन छेडायचं आणि ते मोठ्या प्रमाणात आंदोलन राहील, खूप मोठ्या प्रमाणात, याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
तर इथला सुपरवायझर म्हणतो मशनी चालू आहे. आता त्यांनी कबुली दिली एक फेज नाही इथं. खरं काय ते समजायला तयारच नाही. म्हणतो फेज नाही आहे तर मग लाईटी का वायरी कशात घाली तू? मराठी भाषेत सीओ साहेब, हे अधिकारी, हे ठेकेदार पाठीशी घालायचं पहिलं बंद करा. गाव आमचं आहे, गाव आमचं आहे, कोपरगाव आमचा अभिमान आहे, याला तडा जाऊन देऊ नका. तुम्ही उद्या बदली करून निघून जाणार आहे, अधिकारी हा निघून जाणार आहे, हा ठेकेदार पळून जाणार आहे, पण गाव आमचं आहे. आमच्या गावातल्या लोकांच्या जीवाशी तुम्ही खेळ करायचा प्रयत्न करू नका. तो नागरिकांचा पैसा आहे, हा नागरिकांच्या करातून ज- जमा झालेला पैसा आहे. ही एक एक गाडी, एक एक ही वस्तू ही ना आमच्या नागरिकांच्या पैशातून झालेली आहे. तुम्हाला काय हो, तुम्हाला भेटत आहे, खाते चालतंय, दोन टाइम लाग केलं तर केलं, नाही केलं तर नाही केलं. कुणी आम्ही येडेचे माहितीचे अधिकार देतोय, अपुरे माहिती देता, त्या अधिकाऱ्याला सांगता. हा अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालता. इथून पुढे जो अधिकारी तुम्ही त्याच्या पाठीशी घालशाल त्याला आम्ही सोडणार नाही. तुम्हाला काय वाचवायचे तुमचे अधिकारी, काय ठेकेदार वाचवायचे तेवढे वाचवायचा प्रयत्न करा. आता आम्ही आणि तुम्ही डायरेक्ट आंबेडकर पुतळ्यावर समोरासमोर तुम्ही उत्तर द्यायला यायचं. अहो तुमच्यात किती खरं खरी धमक असेल ना तर तिथं जनतेसमोर लाईव्ह मध्ये प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि जनतेसमोर सगळ्या नागरिकांच्या प्रश्नाची उत्तरं द्यावी. हा झाडाचं तसंच, बिल्डिंगांचं तसंच. तो एक अधिकारी बिगर परमिशनच्याच बिल्डिंगांना परमिशन देतो, नंतर म्हणतो दोन दिवस माझं काम नाही इथं. अरे चालवलं काय? गाव आमचं आहे, कशा वाकड्या तिकड्या रेषा करून वाटोळं करून ठेवशील, वरून म्हणशील गावाचं अतिक्रमण काढा. येऊन जाऊन आले का आमच्या गोरगरिबाच्या हातगाड्या काढा, टपऱ्या काढा. अरे तू जे परवानग्या दिल्या त्यांच्याकडून मलेरिया खाल्ले, त्यांचं काय? त्यांचं आधी तू सोय कर. येत्या पंधरा दिवसात जर तू आज सोय नाही केली तर पंधरा दिवसात तुला आचारसंहिता लागायच्या आत शिवसाहेब या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायची. आम्ही आचारसंहिता पाहणार नाही, काही पाहणार नाही. केसेस झाल्या, भानगडी झाल्या तरी चालेल, अण्णांचा गण हा तुमच्या टेबलावर आदळल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.